काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
घारगावमध्ये दिवसाढवळ्या चोरीचा प्रयत्न झाल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरामध्ये मंगळवारी सात मेला दिवसाढवळ्या घराच्या गेटची दोन कुलपं तोडून चोरीचा प्रयत्न झाला. मात्र काहीही न सापडल्यामुळं चोरट्यांना रिकाम्या हातानं परतावं लागलं. तर या घटनेमुळं परिसरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. काशीनाथ गंगाधर आहेर हे आपल्या कुटुंबासोबत शिवारवाडी परिसरामध्ये राहतात. दुपारी तीनच्या सुमारास घराच्या गेटला दोन कुलपं लावून ते शेतीला पाणी देण्यासाठी गेले होते. त्यानंतर थोड्या वेळानं त्यांचे भाऊ घरी आले असता त्यांना दरवाजाची दोनही कुलपं लोखंडी पट्टीसह तोडलेले दिसले. या प्रकरणी त्यांनी आहेर यांना माहिती दिली, तेव्हा तेही तातडीनं घरी पोहोचले आणि पाहणी केली. चोरट्यांनी गेटची दोन कुलपं तोडून आतमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर चोरट्यांनी घराचा आतील दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो तुटला नाही. त्यामुळं वरती असलेल्या बेडरूममध्ये जाऊन चोरट्यांनी उचकापाचक केली, मात्र तिथेही काही सामान नसल्यामुळं चोरट्यांवर रिकाम्या हातानं परतण्याची वेळ आली. दरम्यान पठार भागामध्ये चोऱ्यांचं सत्र मोठ्या प्रमाणामध्ये सुरूच असून शेतकऱ्यांच्या केबल, मोटारी हे चोरी जाण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी हतबल झालेत. यामुळं पोलीस प्रशासनानं ॲक्शन मोडमध्ये येऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा आणि सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आता नागरिक करू लागलेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.